नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
रंगरंगाने फुलला पळस वृक्ष, लागली उन्हाळ्याची चाहूल. उन्हाळा सुरू झाला तरीसुद्धा थंडी अजूनही जाणवत आहे. तरी आता फाल्गुन मासारंभ अजून परिसरात पळसाची फुले रंग उधळताना दिसत आहेत. पळस म्हणजे वृक्ष. यापूर्वी लग्न समारंभात पात्र, डवना, दोरी, रंग अशा अनेक उपयोगी वस्तू या झाडाच्या पानांना व खोडांच्या सालीपासून तयार करत. त्याचप्रमाणे पळसाच्या झाडांच्या फुलांचा रंगसुद्धा तयार करण्यात येतो. असा हा पळस वृक्ष आहे. सातपुड्यातील वारी हनुमान, दाणापूर, सौंदळा, वारखेड मार्गावरील आजूबाजूला असलेले वसंत ऋतूत फुललेले पळसाची झाडे साहजिकच वाटसरूंना मोहून टाकत आहेत. सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. उन्हाळा सुरू झाला की झाडांना पानगळ लागते आणि निष्पर्ण वृक्षाचे सांगाडे पाहावयास मिळतात. भर उन्हाळ्यात ही काही झाडे बहरत असतात. यातलेच एक पळस वृक्ष लाल, केसरी, जर्द, पिवळा पळस लक्ष वेधून घेत आहे. पळसाचे झाड हे मध्यम आकाराचे आणि पंधरा ते सोळा फूट उंचीचे असतात. पळसाला जशी केशरी, पिवळी, लाल आणि दुर्मिळ आढळणारी पांढरी फुलेही आढळतात. मात्र या पळस फुलांना गंध नसतो. पळस फुलातच संपूर्ण जंगल लाल रंगाने न्हावून निघते. महाराष्ट्रात पळसाच्या वृक्षांचे आणि शेतकऱ्यांचा फारच जवळचा संबंध आहे. पूर्वसंध्येला पळसाच्या पानाचीच बैलाचा खांदा शेकला जातो. पळसाची गर्द केशरी लाल फुले आपल्याला नेहमीच आकर्षित करतात. ही फुले उमलली की उन्हाळ्याची चाहूल लागते व येणाऱ्या सर्व ऋतूच्या स्वागतासाठी माळरानही सजलेले दिसून येत आहे. पळस म्हणजे वृक्ष रानाची अग्री. इंग्रजीत त्याला फ्लेम ऑफ फॉरेस्ट असे म्हटले जाते. थंडीचे दिवस संपून उन्हाळा सुरू होण्याआधी ऋतुचक्राच्या आसाभोवती फिरणारी समग्र चराचर सृष्टी जणू संक्रमणाच्या उंबरठ्यावर उभी असते. महाराष्ट्र नंदन न्यूज चॅनलकरिता तेल्हारा तालुका प्रतिनिधी नंदकिशोर नागपुरे.